उद्धवजी परत आले देवाकडे. चिखलानं अंग माखलेला आहे, चिखलानं अंग माखलेला आहे. तशा अवस्थेमध्ये आले. देवाने विचारलं उद्धवाला, उद्धव कुठे आहे म्हणे, कुठे होता इतके दिवस? काय म्हणाला गोपी, काय म्हणाली माझी यशोदा माता? उद्धवाने देवाला सांगायला सुरुवात केलं, देवा गोपींची अवस्था अस्थिपंजर झालेली आहे, तुमच्या नामामध्ये सत्य आता बुडून गेलेले आहे. देवा त्यांच्या डोळ्यातल्या पाण्याने गोकुळामध्ये आजही चिखल झालेला आहे. देवा गोपीच्या डोळ्यातल्या पाण्याने ओढा वाहतोय. देवा गोपी रडतात, यशोदा माता रडते, देवा नंद बाबा रडतात. देवा तुम्ही ज्या गाईचं दूध पित होता ना, ज्या गाईच्या दुधापासून तुम्हाला पदार्थ वेगवेगळे यशोदा माता बनवून द्यायची ना, देवा त्या गाईकडची अवस्था मी बघून आलो. अक्रूर ज्या दिवशी तुम्हाला रथामध्ये बसून मथुरेला घेऊन आला ना देवा, त्या दिवसापासून त्या पद्मगंधा गायीने पाणी प्यायचं सोडून दिलंय, अन्न खायचं सोडून दिलंय देवा. आणि त्या गाईच्या डोळ्यातून पाणी वाहतंय देवा. भगवंत उठले, उद्धवाच्या जवळ आले, उद्धवाच्या गळ्याला बिलगले. उद्धव माझी यशोदा माता कशी आहे रे? उद्धवाने सांगितलं, देवा यशोदा माता वेड्यासारखं मथुरेच्या दिशेने बघत बसलेली आहे. तिच्या मुखामध्ये लल्ला लल्ला येणार आहे, लल्ला अजून किती वेळ खेळतोस बाळा, ये की रे. अरे लल्ला मला मंथन करू दे, रवीचा दोर सोड, करू दे मला मंथन. आई मला माखन देतेस का? माखन दे मला. नाही रे लल्ला, अजून माखन आलं नाही, तुला आल्यावर लोणी देते खायला.
देवाने तर आंबरडाच फोडला बघा. असं म्हणाली माझी यशोदा माता. होय देवा, वेड्यासारखं असं सारखं बोलते यशोदा माता, सतत तुमची आठवण काढत राहते. उद्धव, पाहिलं माझ्या गोपीचं प्रेम, माझ्या यशोदा मातेचं प्रेम, माझ्या सर्व ब्रजमंडलातल्या लोकांचं प्रेम. हा म्हणे देवा, मी स्वतःला ज्ञानी समजत होतो, पण आता माझा त्या ज्ञानाचा सर्व अहंकार निघून गेला. देवा, आपली भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे. रुक्मिणी, मी उद्धवाला पाठवलं होतं गोकुळामध्ये, तेव्हा मला उद्धवाने इथे येऊन हे सांगितलं होतं. आजही मला गोपींची आठवण झाली ना रुक्मिणी, की मग मला माझ्या यशोदा मातेची आठवण होते, माझ्या गोपिकांची आठवण होते, माझ्या त्या सर्व पद्मगंधा गायीची आठवण होते. देवा, तुम्ही कंस मामाला मारलं? म्हणे हो. वसुदेव.